Pachora तालुका नेहमीच सामाजिक ऐक्य, धार्मिक सलोखा आणि एकात्मतेसाठी ओळखला जातो. या परंपरेला अधोरेखित करत आगामी गणेशोत्सव तसेच ईद दुर्गोत्सव शांततेत व उत्साहात साजरे करण्यासाठी Pachora शहर व तालुक्यातील शांतता समितीची महत्त्वपूर्ण बैठक आज दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजता Pachora शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी भवनामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीचे अध्यक्षस्थान Pachora विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी भूषवले होते. व्यासपीठावर प्रभारी DYSP Arun Awhad, तहसीलदार विजय बनसोडे, पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार, Pachora नगरपालिका मुख्याधिकारी मंगेश देवरे, विद्युत मंडळाचे भरत उकलकर आणि पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे API Kalyani Verma madam हे मान्यवर उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुण्यांमध्ये API Sanjay Nikam, PSI Yogesh Gange, PSI Thakur यांच्यासह तालुक्यातील विविध गणेश मंडळाचे प्रातिनिधिक, स्थानिक पोलीस अधिकारी, महसूल विभागाचे कर्मचारी, नगरपालिकेचे अधिकारी तसेच पत्रकार व समाजातील विविध घटक उपस्थित होते. या बैठकीची विशेष बाब म्हणजे शांतता समितीतील सदस्य, महिला दक्षता समिती सदस्य आणि विविध मंडळाचे पदाधिकारी यांना यावेळी स्वतंत्र निमंत्रण देण्यात आल्यामुळे सभागृहात गेल्या अनेक वर्षानंतर अभूतपूर्व गर्दी यावेळी पाहायला मिळाली. गणेशोत्सवाचा खरा गाभा केवळ मूर्तीची उंची नव्हे, तर समाजातील विचारांची उंची आहे, असे मत मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी यावेळी व्यक्त केले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.